टोळ, बांगडा, कोलंबी, मांदेली स्वस्त आहे.
स्वस्त.
शंभर रुपये अर्धा किलो, दीडशे रुपये अर्धा, तीनशे रुपये किलो.
शेळ्यांसाठी, गाय गुरांसाठी पाणी पिण्यासाठी खास सुविधा आहे. चला दाखवतो पुढे आहे. फुल पाणी आहे इथे पाहू शकता.
तयार व्हायला म्हणजे आठ वाजले ना, ते बोंबलायला लागले ते, मालक कुठे गेला, मालक कुठे गेला.
तर मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर सकाळची वेळ आहे, पाहू शकता आपण शेळ्या घेऊन आल जाणार आहोत जंगलमध्ये. पाहू शकता सकाळचं धुकं कशा प्रकारे आलेलं आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत आणि मस्तपैकी जंगलमध्ये चरून शेळ्या आता जात आहेत पाणी पिण्यासाठी. आमच्या गावातील इथे तळं आहे, तिथे जस्ट शेळ्यांसाठी, गाय गुरांसाठी पाणी पिण्यासाठी खास सुविधा आहे. चला दाखवतो पुढे आहे पाणी. इथे वर्षाच्या बारा महिने असतं या विहिरीमध्ये. आमच्या गावी याला तळं असे म्हणतात, पाहू शकता. तिकडे आहे गाई गुरांसाठी पाणी पिण्यासाठी खास आणि इकडे आहे आमच्यासाठी पाणी पिण्यासाठी. आतमध्ये मासे आहे, कासवसुद्धा आहे. पाणी फुल असतं या विहिरीमध्ये वर्षाच्या बारा महिने. इथे कांडसुद्धा आहे पाणी पिण्यासाठी, पाहू शकता या ठिकाणी. आणि हे आहे शेळ्यांसाठी पाणी पिण्यासाठी, फुल पाणी आहे इथे पाहू शकता. शेळ्या पाणी पित आहेत.
कुठं आहेत गुरा?
गुरुचा हात केव्हापासून मारतोय? गेला कुठं हाक मारतोय? अरे पक्या नाही आला वाटतं. कुठली गेली?
तांबडी तांबडी.
चांगली आहे पाठ.
हम्म पाठ घातला.
पाठ घातला नाही म्हटलं गेला कुठे? सकाळी गुरां आणली ना माझी आतमध्ये गेली, कंटाळलो आज.
हम्म
हाक मारला पुढे येऊन तुझे डायरेक्ट गोरा वर बकऱ्या वरती गेले असते तिच्या वाड्याला. पक्या नाही आला वाटते.
कुठे गेले ते? या ठिकाणी भाईजांची गुरं येत आहेत, पाहू शकता. मित्रांनो, गावी पाहू शकता काजूला मोहर सुद्धा आलेला आहे. यावर्षी काजू लवकर लागण्याची शक्यता आहे.
या
अशा प्रकारे साडे अकरा वाजून गेलेले आहेत आणि आपण पुन्हा एकदा घरी जात आहोत. ऊन देखील खूप झालेले आहे. हे आमचे शेळे आहेत, ते गडशी मामा आहेत, त्यांची गुरं आहेत, पाहू शकता. तिकडे धुलप आहेत, त्यांची तिकडे पांढरी गुरं आहेत, त्या दाखवतो. हो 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 चल बुजावतात. चल चल चल. हा पलते का ती?
ती कशी गावली असती ना.
हा, जंगलमधून चरून आले तरी पाहू शकता, इथे खात आहेत. चला चला चल चल चल. इथे बोकड्या पाहू शकता, हा बघा, तो त्याच्या जागेवर जाणार. या या.
होती सगळी.
मारायला आज मटणा मटणावर असतील.
नाही, मटण पण खायच नाही त्यांचे.
बस चल झालं, जाऊया. ते काय नाही तुझं.
खतम. याच्यात काय
मांदिली,
मादेली ह्या कुठला माझा
टोळ,
टोल ह्या बांगडा ना
बांगडा, कोलंबी संपली. ठीक आहे.
काय. नमस्कार, तर तुमचं नाव सांगा.
हा नमस्कार. विश्वनाथ सीताराम कोंड विश्वनाथ सीताराम कोंडविलकर.
आपल्याकडे कोणकोणती मच्छी असते?
टोळ, बांगडा, कोलंबी, मांदिली.
रेट काय असतात आपल्याकडं?
स्वस्त आहे.
स्वस्त.
शंभर रुपये अर्धा किलो, दीडशे रुपये अर्धा, तीनशे रुपये किलो.
हां, तर अशा प्रकारे आमच्या संपूर्ण संपूर्ण गावामध्ये भोळवाडी, पकडेवाडी, उलवाडी, सगळ्या सगळ्या वाड्या, अख्खा गाव.
सुरमई, हलवा, टोळ, बांगडा, सगळ्या वाड्या, गाव, अख्खा गाव पूर्ण.
तर धन्यवाद.
हां, धन्यवाद.
हां, पाहू शकता टोल आहेत, मादेले आहेत. अशा प्रकारे घेऊन येतात आमच्या गावात. सकाळी गाडी येते, बुधवार, शुक्रवार, रविवार. या ठिकाणी बांगडा घेतलेला आहे अर्धा किलो शंभर रुपयाचा. पाहू शकता एकदम फ्रेश. पाहू शकता फ्रेश कटिंग करून दिले आहेत मच्छीवाले. तर मित्रांनो, आपला बांगडा मासा फायनली शिजून तयार झालेला आहे आणि आपण डिशमध्ये घेतलेला आहे. एकदम स्पायसी दिसत आहे. पाहू शकता या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात मस्तपैकी आपण बांगडा रेसिपी केलेली आहे आणि ते आता जस्ट आपण एक बांगडा घेतलेला आहे आणि खाणार आहोत चपातीसोबत. सोबत कांदा देखील आहे. तुम्ही सुद्धा या.